हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज मी इथे तुम्हाला दाखवणार आहे प्रिन्स कट ब्लाऊजचं कटिंग. तर मी ते फ्रंट साईडचं पेपर कटिंग ऑलरेडी काढलेलं आहे. तर तुम्हाला पेपर कटिंग हवा असेल तर आपल्या चॅनेलवरती त्याचा फुल व्हिडिओ आहे. तर इथे मी पहिल्यांदा पूर्ण उंची अधिक एक इंच बॅक साईड मी काढत आहे. बोटनेटमध्ये आपलं हा ब्लाऊज कटिंग करणार आहे. तर ह्याचं शोल्डर जे आहे ते मी सात इंच घेतलेलं आहे. त्यानंतर मुंड्याच मुंडा आपण इथे साडेसहा घेतलेला आहे, इथे बघू शकता मी. त्यानंतर इथे जी शिलाई मार्जिन वगैरे आहे अधिक दीड इंच करून मी अशा पद्धतीने पाठीचा भाग कटिंग करून घेत आहे. त्याच पद्धतीने तुम्ही पाठीचा भाग कटिंग करून घ्यायचा आहे. ज्या वेळेला बोटनेट गळा असतो बॅक साईडला तर फ्रंट साईड पण बोटनेटमध्ये येते आपली. तर तुम्हाला पेपर कटिंग हवे असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे बघू शकता मी बाही इथं जी आहे ती कोप म्हणजे अंजली बाही कोपऱ्यापर्यंत असते ती कटिंग करणार आहे. तर आपल्याला बाहीमध्ये मुंडा अधिक तीन इंच घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा मी इथे डायरेक्ट बाही उंची टाकलेली आहे. बाही उंची अकरा आहे, त्यात अधिक पावणा एक केलेला आहे. अस्तरचा हा ब्लाऊज असल्यामुळे पावणा एक इंच वाढवायचा आहे आपल्याला. इथे नंतर मी चौकोन तयार करून घेतला आहे आणि अशा पद्धतीने आपला जो आकार बाहीचा आहे तो देऊन घ्यायचा आहे. तुम्हाला फुल पेपर कटिंग हवा असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. इथे तुम्हाला जर दंडघेर अधिक दीड इंच जरी ठेवलं तरी चालते, थोडं एक्स्ट्रा न ठेवलं तरीही चालते फिटिंगसाठी बाहीमध्ये. तर हे बाहीचं कटिंग पण आपलं इथं झालेलं आहे. मी फक्त इथे ऑलरेडी कटिंगचाच फक्त हा व्हिडिओ आहे, बाकी टीचिंगचा नाही आहे. कटिंग फक्त दाखवत आहे. तर आपली बाही आणि बॅक साईड काढून झालेले आहे. तर फ्रंट बाजू कशा पद्धतीने बसवायची किंवा काय करायचं हे तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघू शकता फ्रंट बाजू कशी बसण्यास प्रॉब्लेम येत आहे. तर मी इकडल्या साईडला आता ठेवत आहे. त्याच पद्धतीने तुम्ही ठेवून घ्यायचे आहे. पुढील भाग जो आपला असतो पेपर कटिंग करावाच लागतो, कारण काय होतं डायरेक्ट आपण कटिंग केलं तर बाही फुल असल्यानंतर डायरेक्ट कटिंग होत नाही, थोडं कापड मग कमी पडणे वगैरे असा प्रॉब्लेम येतो. तर त्यावेळेला तुम्ही फ्रंट बाजूचं पेपर कटिंग केलं तर बेस्ट होईल. तर फ्रंट बाजू जी आहे ती पण बोटनेटची कटिंग आहे. इथे मी पेपर ठेवून कटिंग करत आहे. तशाच पद्धतीने तुम्हाला पण कटिंग करायचं आहे आखून घेऊन शानी. तर चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर तुम्ही लाईक आणि सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंटमध्ये सांगा.
तुम्हाला आणखीन माहिती हवी असेल, कुठल्या साईजचं Prince cut blouse cutting paper हवा असेल तर मी देत आहे. तर इथे बघू शकता मी हे कापड ज्या राहिलेलं आहे ते अशा पद्धतीने ओपन केलेलं आहे. कमी कपडा पडतो त्यावेळेला तुम्ही अशी पद्धत यूज करत जावा. खूप सुंदर आणि छान आहे ही पद्धत, जेणेकरून आपल्याला फायदा होतो आणि कमी कपड्यामध्ये ॲडजस्टमेंट होते. तर अशा पद्धतीने मी ते केलेलं आहे. प्रिन्स कटचं आपली कटोरी आहे ती कटिंग करून मी इथे घेत आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण कटिंग करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता मी राहिलेलं जे कापड आहे त्याच्यामध्ये पट्ट्या काढत आहे दीड दीड इंचाच्या. पाठीच्या भागाला आणि पुढील भागाला आपल्याला दीड दीड इंचाच्या पट्ट्या लागतात. तर त्याच पद्धतीने तुम्हाला पण कट करून घ्यायचे आहेत. मी ते मापलेलं नाही आहे, तुम्हाला जर अंदाज नसेल कटिंग करण्याचा तर तुम्ही तिथे टेपचा वापर करून स्टेप बाय स्टेपमध्ये आखून रेषा मारून मग कटिंग करा. नवीन शिकत असाल तर डायरेक्ट कटिंग जमत नाही. तर इथं आपले कटिंग झालेलं आहे. त्यानंतर इथे मी मेन पीस जो आहे तो हातरलेला आहे, तो डिझाईनचा येत आहे. पार्टीवेअर साडीवरचा हा ब्लाऊज पीस आहे. तर मी इथे काय केलेलं आहे ऑलरेडीच इथे बघा मी बघत आहे बाही बसत्या का, तर नाही बसत. तर मी याची ट्रिक्स पुढं सांगणार आहे तुम्हाला कशा पद्धतीने बाही बसवायची. कारण बघा इथे मी ठेवलेली तरी आहे बाही, पण बसलेली नाही आहे व्यवस्थित ती. तर बॅक साईड आधी करते मी इथे कटिंग करून घेणार आहे. तर इथे बॅक साईड तुम्हाला दाखवते मी ओपन करून शनी नंतर. काय कसं आहे ही डिझाईन आली आहे बघा रेडीमेड. तर ह्यांचा गळा लॉंग असणार आहे पाठीमागचा बोटनेटमध्ये, तर ती डिझाईन कट होणार आहे. टीचिंगचा पण व्हिडिओ आपला येणार आहे यूट्यूबवरती आपल्या, तर तुम्ही नक्की बघा पार्टीवेअर साडीचा हा कशा पद्धतीने मी डिझाईन वगैरे जोडल्या किंवा कटिंग कशा पद्धतीने केले गळावरती असल्यानंतर. तर इथं आपली बाही बसत नाही, तर त्यासाठी मी काय केलेलं आहे आता बघा इथे कमी पडत आहे. तर आपण काय करायचं आहे, इकडं जे साईडचा पीस आहे त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, ही बाही कटिंग करून घ्यायची आहे. इथं आपली दंडावरची जी मेन डिझाईन आहे ती मी टीचिंगमध्ये दाखवलेली आहे, कुठं लावायची आणि काय करायचं कशा पद्धतीने बाहीवरती. तर तो व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला आवडेल तो बघायला व्हिडिओ. अशा वेळेला काय करायचं ते सुचत नाही, नवीन असतात त्या व्यक्तींना, तर मी छान तो व्हिडिओ पण टाकणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही इथे बघू शकता मी आपली बाही कटिंग झालेली आहे आणि इथं मी पुढल्या असं भाग काढत आहे राहिलेल्या कपड्यामध्ये. तर आपल्याला जे मेन ह्याचं कापड आहे ते कट नाही करून द्यायचं, जे हातावरती आपली डिझाईन येणार आहे, रेडीमेड इथे डिझाईन आहे ह्या पिशामध्ये, तर तिथं कटिंग नाही करायचं. दुसरीकडे राहिलेलं जे कापड आहे त्याच्यात आपल्याला ॲडजस्ट करायचं आहे. तर इथे पूर्ण माझं कटिंग झालेलं आहे. तुम्हाला कसं वाटलं कटिंग कट कमेंटमध्ये नक्की सांगा. आणखीन कशाचंही कटिंग किंवा टीचिंग हवा असेल तर कमेंटमध्ये विचारू शकता. तर आपलं इथे मी दाखवते तुम्हाला, हा जो पीस आहे बघू शकता, तो साईडला मी ठेवत आहे, ते टीचिंगच्या वेळेला दाखवणार.